नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेहमीचाच कार्यक्रम जेव्हा कधी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होते त्यानंतर आपण विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी शेअर करतो. त्यामुळे अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांना कुठेही काउन्सिलिंग न लावता सुद्धा वेळोवेळी माहिती मिळते आणि त्यांची प्रक्रिया स्मूथली पार पडते, त्यांना बराच त्याचा फायदा होतो. आता Aspire Educare Institute जे एनरोल विद्यार्थी आहेत त्यांना तर आम्ही सेवा देतोच आहे, परंतु असे अनेक विद्यार्थी जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होतो. म्हणून हा उपक्रम आपण निरंतर मागच्या पाच सहा वर्षापासून करतोय आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आजपासनं इंजिनिअरिंग रजिस्ट्रेशनची प्रवेश प्रक्रिया जी आहे तर सुरू झाली आहे. म्हणजे पहिला टप्पा रजिस्ट्रेशनचा आहे, पुढचा टप्पा व्हेरिफिकेशनचा आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेचे एकूण टप्पे साधारण कसे असतात, कशी कशी प्रक्रिया पुढे पुढे जाते हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून जी इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्यातला पहिला टप्पा असतो रजिस्ट्रेशन प्रक्रिया. आता रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी ऑफिशियली आज अठ्ठावीस जूनपासून सुरुवात झाली आहे. शेवटची तारीख आठ जुलै असेल आणि व्हेरिफिकेशनसाठी नऊ जुलैपर्यंत वेळ आहे. आता पहिलं रजिस्ट्रेशन करणं म्हणजे काय, तर विद्यार्थ्याला आपला जो रजिस्ट्रेशन जेव्हा सी ई टीचा फॉर्म भरला तेव्हाचा जो रजिस्ट्रेशनचा आपला ॲप्लिकेशन I D आहे, म्हणजे आपला ईमेल I D आहे आणि पासवर्ड आहे, तो वापरून आपल्याला रितसर लॉग इन करता येतं आणि आपल्याला आपली कॅप राऊंडच्या संदर्भानं जी काय प्रोसेस आहे ती कंप्लीट करता येते. ही प्रोसेस कंप्लीट करत असताना काही महत्त्वपूर्ण डिटेल्स मुलांना फिल करायचे असतात. त्याच्यामध्ये मग तुमचा कॅटेगरी प्रवर्ग असेल, तुमचे काही ॲडिशनल रिझर्वेशन असतील तर ते डिटेल्स असतात, त्यानंतर तुमचे शैक्षणिक डिटेल्स असतात आणि फायनली तुमचे रिझर्वेशनच्या संदर्भाचे डिटेल असतात. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात. अशा पद्धतीने ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हा पहिला टप्पा असतो. दुसरा टप्पा असतो व्हेरिफिकेशनचा. तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जात असताना ही सगळी प्रक्रिया पूर्ण करतानाच तुम्हाला तुमच्या सोयीचं लोकेशन निवडता येतं, डेट निवडता येते आणि वेळही निवडता येते. आज सी ई टी सेलच्या माध्यमातून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली, पण अजूनही स्लॉट निवडण्याचा ऑप्शन जो आहे तो उपलब्ध झालेला नाही आहे. मोस्ट प्रॉबॅबली तो उद्यापासून कदाचित अवेलेबल होईल आणि मग मुलांना त्यांच्या सोयीचं लोकेशन निवडून लोकेशन निवडून त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला सुद्धा जाता येईल. सो पहिला टप्पा हा रजिस्ट्रेशनचा आहे, दुसरा टप्पा हा व्हेरिफिकेशनच्या प्रक्रियेचा आहे.
ही व्हेरिफिकेशनची प्रक्रिया संपेल नऊ तारखेला, म्हणजे नऊ जुलैला. आता त्यानंतर पुढचा टप्पा असतो की सी ई टी सेलकडनं एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल. त्याचीसुद्धा सी ई टी सेलनं ऑलरेडी डेट जाहीर केली आहे. बारा तारखेला ती लिस्ट आपल्याला पाहायला मिळेल. आणि तेरा ते पंधरा या दरम्यान जे तर तुमच्या आलेल्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये तुमचे तुमच्या संदर्भाने कुणाच्याही संदर्भाने असू शकतं, जर काही मिस्टेक दिसत असेल, फॉर एक्झाम्पल जेंडरच्या संदर्भानं, कॅटेगरीच्या संदर्भानं, तर त्या संदर्भाने तुम्हाला तुमचे ग्रीव्हन्स रेज करता येतात. सोप्या भाषेत त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन टिक तिकीट रेज करता येतं किंवा त्याला ऑब्जेक्शन्स घेता येतं आणि करेक्ट त्या गोष्टी ज्या आहेत तर सी ई टी सेलच्या माध्यमातून आपल्याला करून घेता येतात. आणि हे सगळे करेक्शन संपल्यानंतर हा तिसरा टप्पा झाला करेक्शनच्या संदर्भानं. त्यानंतर चौथा टप्पा म्हणजे फायनल मेरिट लिस्ट जी आहे ही सी ई टी सेलकडनं पब्लिश होईल. याचीसुद्धा तारीख सी ई टी सेलनं त्यांच्या ऑफिशियल पोर्टलमध्ये दिलेली आहे. आणि ती फायनल जी तारीख असेल फायनल मेरिट लिस्ट येण्याची ती सतरा जुलै ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सो थोडक्यात पहिले रजिस्ट्रेशन झालं, रजिस्ट्रेशननंतरचा दु दुसरा टप्पा म्हणजे व्हेरिफिकेशनची प्रक्रिया झाली, त्यानंतर तिसरा टप्पा म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली, त्यातला पुढचा टप्पा म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन, तुमचे ऑब्जेक्शन रेज झाले आणि फायनल पाचवा टप्पा आपण ज्याला म्हणूया त्यामध्ये फायनल मेरिट लिस्ट आपल्याला पाहायला मिळेल. ह्या पाच टप्प्याच्या पुढे पुढचा जो टप्पा असतो तो असतो चॉईस फिलिंगच्या संदर्भाने, प्रेफरन्स फॉर्म भरण्याच्या संदर्भाने. ही प्रेफरन्स फॉर्मची प्रक्रिया साधारण सी ई टी सेलकडनं तीन दिवस चार दिवस हा कालावधी त्या ठिकाणी दिला जातो. जे विद्यार्थी या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत भाग घेतात यानंतर त्याचा सिलेक्शन राऊंड लागतो. तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं हे तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन I डीमध्ये म्हणजे रजिस्ट्रेशन केलेल्या आय डीमध्ये लॉग इन करून तुम्हाला चेक करायची सुविधा उपलब्ध असते. आणि हा त्याच्या पुढच्या प्रक्रियेतला टप्पा आहे, म्हणजे सहावा टप्पा आपण त्याला म्हणूया, चॉईस फिलिंग. आणि चॉईस फिलिंगनंतर तुमचं अलॉटमेंट म्हणजे सातवा टप्पा. अलॉटमेंट आल्यानंतर तुम्हाला मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर त्या प्रक्रियेला बेटरमेंट म्हणतात. आणि मग बेटरमेंट करण्यासाठी ऑफिशियली शासनाची एक हजार रुपये फीस असते. ही फीस भरून मिळालेलं कॉलेज हातात ठेवून आपण पुढच्या प्रक्रियेत जाऊ शकतो. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळेल मग ते कॉलेज हातात ठेवून मुलं पुढे जाऊ शकतात. नॉर्मली हातात मिळालेलं कॉलेज जे मिळाले ते हातात ठेवून पुढे जाणं जास्त शहाणपणाचं लक्षण आहे. आपण मिळालेलं कॉलेज मला आवडलं नाही म्हणून मला ते नको म्हणून मी परत हे सोडून देऊन डायरेक्ट फ्री एक्झिट घेऊन पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी तयार आहे, अशा प्रक्रियेमध्ये बऱ्याचदा विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. त्यामुळं पुढच्या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल नाही मिळेल, कारण बऱ्याचदा आपण जे प्रेफरन्सेस भरतो मोस्टली पुणे साईडला आपला प्रेफरन्स असतो, प्रचंड विद्यार्थी संख्या त्या ठिकाणी थर्टी पर्सेंटमध्ये येत असते आणि मग त्या ठिकाणी कॉम्पिटिशन खूप आहे, त्यामुळे ॲडमिशन मिळायला अडचण होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मग आपण हातात मिळालेलं कॉलेज ठेवून, हाताशी ठेवून बेटरमेंट करून परत पुढचे दोन राऊंडसाठी जे तो जाऊ शकतो. आता लास्ट इयरपर्यंतची ही सगळी प्रक्रिया होती, याही वर्षी ऑलमोस्ट सेमच असेल. आतापर्यंत जी प्रक्रिया आली ती up up to final merit list कधी पब्लिश होईल त्या संदर्भानं आहे. ॲक्च्युली ऑफिशियली जे काही नियम असतील, त्याचे रूल्स असतील, ते तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तुर्तास अशा पद्धतीनं बेटरमेंट करून आपल्याला दुसरा राऊंड, त्यामध्ये परत बेटरमेंट करून तिसरा राऊंड, अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळे राऊंड करता येतात. लास्ट इयरपर्यंत थर्ड राऊंडपर्यंत तुम्ही गेलात आणि थर्ड राऊंडला तुमच्या हातात जे कॉलेज असेल ते तुम्हाला रिपोर्ट करावंच लागायचं, ते तुमच्यासाठी फायनल कॉलेज असायचं. अशा पद्धतीची संपूर्ण प्रक्रिया असते. सो ज्या ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा मुलांनी आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. आपलं रजिस्ट्रेशन व्यवस्थित काळजीपूर्वक पूर्ण करून घ्यावं. आपल्या सोयीचा स्लॉट निवडून आपण आपलं व्हेरिफिकेशनसुद्धा काळजीपूर्वक करून घ्यावं. दोन प्रकारचं व्हेरिफिकेशन आहे, परंतु ऑनलाईन व्हेरिफिकेशन कुणी घेऊ नका, फिजिकल व्हेरिफिकेशन घ्या. प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन, ए आर सी सेंटरला जाऊन आपलं व्हेरिफिकेशन पूर्ण करून घ्या. कारण बऱ्याचदा ऑनलाईन व्हेरिफिकेशनच्या याच्यामध्ये काही वेळेस त्रुटी राहते, काही डॉक्युमेंट्स प्रॉपर अपलोड केलेले नसल्यास व्हेरिफिकेशन अर्धवट राहतं. त्याचे मेसेज आपल्याला येतात, पण जर ते आपल्या लक्षात नाही आलं आणि ते जर आपण अपडेट नाही केल्या गोष्टी तर आपली अडचण होऊ शकते. त्यामुळे फिजिकल व्हेरिफिकेशन घ्या. प्रत्यक्ष कॉलेजच्या लोकेशनला जाऊन आपल्या सोयीचं लोकेशन आपल्याला निवडायची मुभा आहे, त्या ठिकाणी जाऊन आपलं फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यावं. फिजिकल व्हेरिफिकेशनला जात असताना आपली सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स, जे जे काय कॅटेगरीचे क्लेम आपण करतो आहोत ते डॉक्युमेंट्स, जे काय आपण ॲडिशनल रिझर्वेशनचे क्लेम करतोय, फॉर एक्झाम्पल एक्स आर्मी पर्सनचा पाल्य असेल तर डी वन सर्टिफिकेट आहे, इन सर्व्हिस असेल तर डी टू आहे, त्यानंतर हँडिकॅपचं सर्टिफिकेट आहे. जे जे काय ऑप्शन्स तुम्हाला आहेत त्या ठिकाणी उपलब्ध, त्याप्रमाणे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपण त्या ठिकाणी घेऊन जावेत आणि आपलं व्हेरिफिकेशन काळजीपूर्वक करून घ्यावं. एक दोन टप्पे फार महत्त्वाचे, रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन. यानंतर पुढची जी प्रक्रिया असते चॉईस फिलिंग वगैरे, ते पुढचे टप्पे आहेत. त्या संदर्भाने वेळोवेळी जी काही सूचना महत्त्वाच्या वाटतील ते तुम्हाला मी पोहोचवेल. तुर्तास साधारण इंजिनिअरिंगमध्ये कशा पद्धतीने हे सगळे प्रोसेस चालते हे सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला मी या ठिकाणी केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.